पुढे पुढच्या बातमीकडे मतदानाचा टक्का वाढलेला आहे आणि त्यामुळं प्रस्थापितांची धाकधूक वाढलेली आहे. विद्यमान आमदारांची चिंता देखील वाढलेली आहे. मतदान वाढीनं सत्ता पलटाचे संकेत मिळत असतात आणि त्यामुळं राज्यातील विधानसभा निवडणूक निकालाची उत्सुकता सर्वांना लागली आहे आणि यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये लोकसभा निवडणुकीपेक्षा मतदानाचा टक्का हा वाढलेला आहे. राज्यातील अनेक महत्त्वाच्या मतदारसंघामध्ये मतदानाच्या टक्क्यामध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. एखाद्या निवडणुकीमध्ये मतदानाचा टक्का वाढल्यास तो साधारणतः सत्ता पालटाचा संकेत समजला जातो आणि त्यामुळे राज्यातील काही मतदारसंघांमध्ये वाढलेलं मतदान प्रस्थापित नेत्यांसाठी धोक्याची घंटा आहे का, अशी चर्चा देखील राजकीय वर्तुळामध्ये सुरू झाली आहे. आणि दरम्यान राज्यामध्ये सर्वाधिक मतदान झालेले टॉप मतदारसंघ आपण पाहणार आहोत. कीर्तिकुमार भांगडिया भाजप चिमूर 81.75% मतदान झालेलं आहे. हसन मुश्रीफ ajit pawar गटाचे ते उमेदवार कागलमध्ये 81.72% मतदान झालेलं आहे. विजय वडेट्टीवार congress ब्रह्मपुरी मतदारसंघामध्ये 80.54% मतदान झालंय. अब्दुल सत्तार shiv sena शिंदे गटाचे उमेदवार आहेत, त्यांच्या मतदारसंघामध्ये सिल्लोडमध्ये 80% मतदान झालंय. शंकरराव गडाख क्रांतिकारी पक्ष मविआ नेवासामध्ये 79.89% मतदान झालंय. विनय कोरे जनसुराज्य महायुती शाहूवाडीमध्ये 79.4% इतकं मतदान झालंय. डॉक्टर विश्वजित कदम congress पक्षाचे उमेदवार आहेत, पलूस कडेगाव या ठिकाणी 79.2% इतकं मतदान झालंय. शिरीष नाईक congress पक्षाचे उमेदवार आहेत, शिराळामध्ये 78.47% मतदान झालंय. मानसिंग नाईक sharad pawar गटाचे उमेदवार आहे, शिराळामध्ये 78.47% मतदान झालंय. प्रकाश आबिटकर shiv sena शिंदे गटाचे उमेदवार आहेत, राधानगरी मतदारसंघामध्ये 78.26% इतकं मतदान झालंय. राजेंद्र यड्रावकर राजर्षी शाहू विकास आघाडीचे ते उमेदवार, शिरोळ मतदारसंघामध्ये 78.6% मतदान झालेलं आहे. शहाजीबापू पाटील shiv sena शिंदे गट सांगोलामध्ये 77.90% इतकं मतदान झालंय. नरहरी झिरवळ rashtrawadi पक्षाचे ते उमेदवार दिंडोरीमध्ये 77.75% मतदान झालं.
सुनील भुसारा sharad pawar गटाचे ते उमेदवार. विक्रमगडमध्ये 77.75% इतकं मतदान झालंय. करवीर 84.1% मतदान झालेलं आहे.